अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज. आज आम्ही गोगाव ग्रामी आलेलो आहोत आणि नेहमीप्रमाणे इथं आमच्या आईदादांच्या आणि काकांच्या अस्थी आहेत, तिथं झाडं लावलेली आहेत. आणि या वातावरणात आल्यानंतर एक सेवाभाव म्हणून आम्ही गुरुचरित्र कथा, गुरुचरित्रातील जे विचार, उपदेश आहे ते जास्तीत जास्त भाविकांपर्यंत पोचावेत म्हणून आम्ही व्हिडिओ करत असतो. आजचा विषयसुद्धा फार सुंदर आहे. अध्याय नंबर 38, भास्कर नावाचा जो ब्राह्मण गाणगापूरला आला होता, येताना त्यांनी थोडं शिदा आणला होता आणि त्या 3 ते 4 लोकांना पुरल एवढा शिदा होता. परंतु त्याची इच्छा झाली की आपण हे मोठ्या प्रमाणात अन्नदान करावं. आणि आश्चर्य वाटेल, गुरुचरित्रामध्ये जे सांगितलं आहे ते सांगणं मला थोडं अवघड जातं, कारण माझे गुरुवर्य माझ्याजवळ आहेत, त्यांचा अभ्यास भरपूर आहे. त्यांच्या रसाळ वाणीतून जे तुम्हाला लक्षात येईल, तुम्ही म्हणताल क्या बात आहे. कारण लोकांना वाटतं की अमुक केल्यानंतर अमुक होतं अमुक, म्हणून लोक फक्त बाह्यप्रियता इकडे लक्ष देतात. परंतु भास्कर ब्राह्मण कोण आणि नक्की काय घडलं हे वाचल्यानंतर तुमच्या भक्तीमध्ये सुद्धा बदल होईल. तर महाराज नमस्कार, तुम्ही मला सांगा की ह्या गाणगापूरमध्ये भास्कर ब्राह्मणाच्या बाबतीत ही कथा काय घडली आणि त्याला अनुसरून आम्ही भाविक भक्तांनी काय आनंद घ्यायला पाहिजे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
जय.
समस्त भक्तांना आमचा नमस्कार. दत्तभक्त हो, आत्तापर्यंत आपणा सर्वांना गुरुचरित्र या माध्यमातून आपण भरपूर वाचन केलेलं आहे. यामध्ये अध्याय 38मध्ये हे भास्कर ब्राह्मणाची ही कथा आलेली आहे. आता ही कथा अशी आहे की त्या काळी ज्या वेळेला द्वितीय दत्तावतार श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं वास्तव्य सिद्धभूमी श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये होतं, त्या काळामध्ये दैनंदिन गाणगापूर क्षेत्रामध्ये अन्नदान होत असे. असा एकही दिवस जात नसे की ज्या दिवशी अन्नदान नाही, लोकांना प्रसाद नाही, असा एकही दिवस जात नव्हता. त्या काळी एक भास्कर ब्राह्मण अतिशय दुर्बल क्षीण अवस्थेत त्या ठिकाणी काशी क्षेत्रावरून आला होता आणि त्याची इच्छा होती की गुरुसेवा व्हावी. अर्थात ही गुरुसेवा होताना त्याच्या मनामध्ये अतिशय प्रामाणिकपणे या गोष्टी होत्या की या गुरु महाराजांच्या सेवेसाठी आपण या ठिकाणी आलो, परंतु त्याची परिस्थिती जी होती ती अतिशय म्हणजे आर्थिक परिस्थिती नाजूक होती.
2-2.5 शेर फक्त शिदा त्याच्याकडं होता आणि या शिदामध्ये त्याच्या मनामध्ये होतं की आपल्या महाराजांची गुरुसेवा व्हावी. त्या पद्धतीनं गाणगापूर क्षेत्रामध्ये अग्रहार होत असे. त्यावेळेला त्याला प्रत्येक वेळेला ब्राह्मणांनी समाराधनासाठी नेलं. त्या त्यावेळी तो साधारण महिना, 1.5 महिना, 2 महिने प्रत्येक ठिकाणी जाऊन महाराजांचा प्रसाद, गुरुसेवा हे सर्व करून भक्षण करत होता. आणि ते करत असताना त्या ठिकाणची काही मंडळी असं म्हणले की बाबा तू काय आणलंय महाराजांसाठी आणि तू कधी करणार आहेस देवासाठी गुरुसेवा प्रसाद? त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की मलाही महाराजांची ही सर्व सेवा करायची आहे, परंतु मी थोडं थांबलो आहे. अर्थात त्यावेळेला त्या लोकांनी जे काही त्याला उद्देशाने विचारलं त्याच्यामध्ये थोडंसं टिंगल मस्करी असल्यासारखं वाटलं. परंतु सर्व दत्तभक्तांना मला असं सांगायचं आहे की त्याची निष्ठा फार अतिशय गाढ निष्ठा होती. अत्यंत प्रामाणिकपणे तो महाराजांपाशी आला होता. त्याच्या मनामध्ये सेवा करायची जी इच्छा झाली होती ते आपोआपच महाराजांच्या कानापर्यंत ही वार्ता गेली. आणि मग महाराजांनी सांगितलं की बाबा आज एका दिवशी तू गावातल्या सर्व लोकांना असं सांग की मठामध्ये भोजन प्रसाद आहे, आपण सर्वांनी प्रसादाला यावे. त्यावेळेला आपण सर्वांनी वाचलेलं आहे त्याच्यामध्ये की बरीच लोकं असं म्हणाले, अरे तू आणला शिदा किती, ते किती लोकांना मिळणार त्याच्यामध्ये. तर असं म्हणलेलं काय ठिकाणी की एक एक शीत तरी आमच्या वाट्याला येईल का, त्यापेक्षा तू जे काही तुला करायचं आहे ते गुरु महाराजांनाच प्रसाद कर. त्याला त्याला अंतःकरणामध्ये थोडंसं तो निराश झाला, परंतु गुरु महाराजांवर प्रचंड श्रद्धा, गुरु महाराजांवर असलेली श्रद्धा, त्यांची निष्ठा यांनी प्रेमाने तो महाराजांपाशी गेल्यानंतर महाराजांनी सांगितलं तू काही काळजी करू नको, आज तू सर्वांना मठामध्ये भोजन आहे म्हणून आमंत्रण दे. त्या पद्धतीनं त्यांनी गाणगापूरच्या समस्त ब्राह्मण वर्गाला भोजन दिलं, त्या ठिकाणी भोजनासाठी आमंत्रित केलं. महाराजांनी सांगितलं की हे सर्व जे काही तू आणलेलं आहे ते शिजवलं. शिजवल्यानंतर त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं एका भक्ताला की हे माझ्या अंगावर जे वस्त्र आहे त्यांनी हे सगळं झाका, झाकल्यानंतर मग तुम्ही पंगत वाढायला सुरुवात करा. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तो महाराजांसाठी केलेला प्रसाद ठेवला. त्या प्रसादावर महाराजांचं वस्त्र झाकलं गेलं आणि मग सर्वांना पंगत वाढायला सुरुवात केल्यानंतर प्रत्यक्ष महाराजांनी सांगितलं की आपण देखील हे सेवाभावामध्ये समाविष्ट व्हा, आपण या सर्व कार्यामध्ये सत्कार्यामध्ये सेवेला लागा, आपण उठा आणि आपणही पंगत वाढायला घ्या. त्या पद्धतीनं महाराजांचं नामस्मरण केलं भास्कर ब्राह्मणांनी आणि महाराजांनी सांगितलं आता सर्व लोकांना तुम्ही वाढायला सुरुवात करा.
तर आपणाला आश्चर्य वाटेल की पंक्तीला प्रथम आपण सर्वाला आपणाला माहिती आहे की पंक्तीमध्ये सर्व मिठापासून सर्व वस्तू असतात. त्या पद्धतीनं अतिशय सुगंधित भात, वरण, त्या ठिकाणी मिष्टान्न वाढायला सुरुवात केली. विशेष म्हणजे साजूक तूप. हे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी महाराजांच्या अनुभूतीमुळे येत गेलं की भरपूर येत गेलं की कोणाला काही कळायला मार्ग नाही की कुठून येत आहे. ही प्रत्यक्ष भास्कर ब्राह्मणाला अनुभूती आली, लक्षात घ्या. अनुभूतीचा आणि श्रद्धेचा भाग आहे हा आणि ही सत्यकथा आहे. गुरुचरित्र अध्याय 38मध्ये त्यांनी सर्व पंगत वाढली, ते सर्व संतुष्ट होऊन तृप्त झाले आणि त्यांना म्हणजे कल्पनासुद्धा नव्हती की असं अकल्पित घडेल. ही विचित्र घटना घडली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही संतुष्ट झालो, तृप्त झालो. त्याला महाराजांनी सांगितलं, आता गावचे आणखीनचे काही इतर लोक आहेत, त्या सर्व लोकांना तू बोलव, त्या सर्वांना या ठिकाणी यथेच्छ मिष्टान्न भोजन खायला घाल. त्या पद्धतीनं गुरु आज्ञेप्रमाणे त्यांनी गावातील सर्व लोकांना त्या ठिकाणी प्रसाद भोजन घेण्यासाठी बोलावलं. त्या सर्व लोकांना तृप्त केलं. त्यानंतर महाराजांनी सांगितलं, गाणगापूर क्षेत्रात कोणी उपाशी पोटी असेल तर दवंडी पिटवायला सांगा. हे लक्षात घ्या. होते 2-2.5 शेर, चारी सहस्त्र जेविले केली. ही गुरुचरित्रामध्ये आलेली ओवी आपणा सर्वांना माहिती आहे की फक्त 2-2.5 शेर धान्य होतं आणि 4 सहस्त्र लोक त्यामध्ये पोटभर मिष्टान्नाने जेवून तृप्त झाले. आणि ही गुरुकृपा, ही प्रत्यक्ष गुरुची अनुभूती ही भास्कर ब्राह्मणाला 38 अध्यायामार्फत आली. त्याच्यानंतर तो त्या ठिकाणी सेवा करत राहिला. त्याला महाराजांनी सांगितलं, थांब तू अगोदर, आता तू जरा उरलेलं जे धान्य ते सर्व जलचरे खाते, जी भीमा अमरजा संगम नदीमध्ये जी प्राणी आहे जलचर, त्या प्राण्यांनाही अन्न घालून ये. आणि ते सर्व अन्न घातल्यानंतर मग भास्कर ब्राह्मणाला सांगितलं, आता तू जेवायला हरकत नाही. तर त्यांनी त्याच्यानंतर प्रसाद घेतला आणि तो प्रसाद घेतल्यानंतर विशेष सांगायचं म्हणजे नंतर परत जाऊन त्या ठिकाणी बघितलं, त्याला जेवढं केलं होतं तेवढं त्या ठिकाणी महाराजांच्या ठिकाणी तो प्रसाद तसाच त्या ठिकाणी होता. सर्व लोक जेवून निघाले. ही प्रत्यक्ष गाणगापूर क्षेत्रात घडलेली घटना. ह्या गोष्टीला शेकडो वर्ष झाली आणि त्याच भास्कर ब्राह्मणाचे हे सर्व वंशज गाणगापूर क्षेत्रामध्ये आजही आपापल्या घरी दत्तगुरू महाराजांची यथायोग्य सेवा म्हणजे दुपारी दैनंदिन 12 ते 12:30 वाजता माधुकरी अन्नदान घालतात, स्वतः घालतात, इतर भक्तांची देखील मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून ब्राह्मणांकडून त्या ठिकाणी जी भिक्षा घातली जाते त्याला अतिशय महत्त्व आहे. आणि आज देखील भास्कर ब्राह्मणाचे जे सगळे वंशज जे आहेत हे गाणगापूर क्षेत्रात दत्तगुरू महाराजांची सेवा करत आनंदाने दत्तभक्तांना आशीर्वाद देत राहिलेले आहेत. अशी ही कथा अध्याय नंबर 38मध्ये आली आहे. आपणा सर्वांना सांगायचं असं की लोकांना वाटतं की आपण थोडीशी सेवा केली की पटकन आपल्याला त्याचं फळ मिळावं, तसं नाही. जन्मजन्मांतरित सेवा, जन्मजन्मांतरित सेवा तप्त अंतःकरणाने आणि निष्ठापूर्वक अंतःकरणाने गुरुभक्ती केल्याने गुरु महाराज प्रसन्न होऊन झालेला हा प्रत्यक्ष चमत्कार आहे. हा आपल्या समोरांना या ठिकाणी सर्वांना सांगितला. आपण यथाज्ञानेनं याचं आकलन करावं आणि गुरुभक्ती वाढवावी ही दत्तगुरूंच्या चरणी नम्र प्रार्थना करतो.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव
दत्त.